नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
माळीवाडगाव येथील प्रगतिशील शेतकरी गोरखनाथ गोरे हे सेंद्रिय शेती करून इतरांना मार्गदर्शन सुद्धा करतात. गंगापूर तालुक्यातील माळीवाडगाव येथील प्रगतिशील शेतकरी गोरखनाथ गोरे हे मागील 5 ते 6 वर्षांपासून सेंद्रिय शेती करता आहेत. त्यामध्ये मुख्यतः गांडूळ खत निर्मिती, गांडूळ बीज निर्मिती, गांडूळ वर्मी वाश, गांडूळ बेड, जीवामृत निर्मिती, दशपर्णी अर्क, वेस्ट डिकम्पोजर तसेच शेतामध्ये डाळिंब लागवड, गोल्डन सीताफळ लागवड, ओडिसी शेवगा लागवड, कोकण बहाडोली जांभूळ लागवड या प्रकारची फळझाडे लावून त्यांचे सेंद्रिय उत्पादन ते घेत आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी बांगलादेशात डाळिंब एक्सपोर्ट केली आहे. 2021 मध्ये गोरे यांना कृषी विभागाकडून कृषीभूषण सेंद्रिय शेती हा पुरस्कार मिळाला. आज निर्मला इन्स्टिट्यूट वैजापूर संस्था महिला पदाधिकारी व बचत गटाच्या महिला त्यांनी गांडूळ खत प्रकल्प भेट, फळबागास भेट देऊन सेंद्रिय शेती विषय याबद्दल गोरखनाथ गोरे यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेतली. IndiaNews28 Vaijapur तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.